नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काळेपडळ परिसरातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याची परंपरा नव्या जागेतील प्रशस्त शैक्षणिक संकुलात बापूसाहेब शिंदे यांचा परिवार पुढे चालवेल, असा विश्वास शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी हडपसर येथे बोलताना व्यक्त केला. SSPM शैक्षणिक संस्थेच्या सनलाईट इंग्लिश स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन समारंभ विठ्ठल तुपे नाट्यगृहात मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. यावेळी संमेलनाचे उद्घाटक या नात्याने नाना भानगिरे हे बोलत होते. या प्रसंगी SSPM शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब शिंदे, संचालिका अर्चनाताई शिंदे, ज्येष्ठ साहित्यिक सतीश कुमदाळे, PI उत्तम चक्रे, उद्योगपती विशाल परदेशी, स्वीकृत नगरसेवक बाळासाहेब नावले, भरत कारभारी, अजित कलागते, श्रद्धा खानविलकर, भाग्यश्री घोरपडे आदी मान्यवर आणि मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. मान्यवर पाहुण्यांचे स्वागत बापूसाहेब शिंदे आणि अर्चनाताई शिंदे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना बापूसाहेब शिंदे यांनी सनलाईट स्कूलच्या वाटचालीचा आढावा घेत स्कूलच्या नव्या प्रशस्त इमारतीचे बांधकाम होत असल्याची माहिती दिली. सनलाईट स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, गाणी आणि अभिनय यांचे कार्यक्रम सादर करत सर्वांची मने जिंकून घेतली. स्नेहसंमेलन यशस्वी होण्यासाठी सनलाईट स्कूलच्या प्राचार्या सोनवणे मॅडम आणि शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
ते अनेक वर्ष बापूजी शिंदे यांना मी ओळखतोय आणि त्यांच्या मनामध्ये कायमच एक संकल्पना होती. आपण जरी बांधकाम क्षेत्रामध्ये काम करीत असलो तरी आपण ज्या भागामध्ये राहतोय त्या भागामध्ये आपल्याला समाज उपयोगी काहीतरी केलं पाहिजे आणि नागरिकांसाठी, सामान्य जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आपल्या काळे बोराडे नगर या परिसरामध्ये 2012-13ला त्या एक शाळेचं छोटंसं रोपटं त्यांनी काळे बोराडे नगरमध्ये लावलं आणि त्यावेळेस त्या शाळेमध्ये 60 मुलं त्या ठिकाणी शिकत असताना आज त्या शाळेचं रूपांतर आज रोटरीवृक्षमध्ये जवळ 400 विद्यार्थी या ठिकाणी शाळेमध्ये शिकत आहे. विद्यार्थ्यांना ज्या मोठमोठ्या शाळेमध्ये जे शिक्षण मिळतं त्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण आमच्या या विद्यार्थ्यांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळत आहे. मग हे मिळत असताना आपल्या भागामध्ये तर शाळेमध्ये चांगला विद्यार्थी घडत असेल, पण दरवर्षीप्रमाणे वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करून विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या अंगामध्ये असल्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे. त्यांच्यामध्ये कुठली कला लपलेली आहे, ही कला लपलेली असलेली ती लपलेली कला आपल्या पाल्यासमोर त्या व्यासपीठावर मांडण्याचा आनंद या सर्व पाल्यांना मिळाला पाहिजे. म्हणून गेल्या 13 वर्षे सातत्याने त्या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं जात असतं.
मला 2024-25 वर्ष खरोखरच तुमच्या आशीर्वादाने एक सुवर्ण युग म्हणून जे चाललंय आणि ह्याच्यामध्ये या सुवर्ण वर्षामध्ये जे मला साथ दिली सर्व तुम्ही आणि या स्टेजवरच्या सर्व मान्यवरांनी आणि ह्याच्यामध्ये विशाल परदेशी सरांनी जे साथ दिली ती मी कधी न विसरणारी साथ ही आपल्या सनलाईट इंग्लिश मिडियम स्कूलला दिली. त्यांचं मी एकदा पुन्हा अभिनंदन करतो. ह्याच्यातून आपल्या सनलाईट इंग्लिश मिडियमचं नाव आणि आपल्या मुलाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर देशावर राहणार नाही. आपल्या मुलांना IT park असेल, इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, ह्याच्यामध्ये आपल्याला निर्माण करून द्यायची संधी हे सनलाईट इंग्लिश मिडियम स्कूल देईल. आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला सर्वांची मदत मिळत चाललेली आहे, सर्वांचा पाठीवर हात पडत चाललेला आहे आणि असा जर पाठीवर तुमचा हात जर माझ्या राहिला तर निश्चितपणे आपण येणाऱ्या काळामध्ये सुवर्ण काळ म्हणून सनलाईट इंग्लिश मिडियम नावाने आपण घोषित करू.
नाही ह्याची शाश्वती एक लेखक म्हणून मी तुम्हाला देतोय, कारण आपण सर्वजण शिंदे सरांच्या पाठीमागे उभे आहात. आणि इंग्रजी शाळा का, इंग्रजीचा अट्टहास का? कारण मी जेव्हा मंत्रालयात जातो ना नाना, तेव्हा त्या मंत्रालयात दोन माणसं मराठी मला दिसतात. एक आतमध्ये बसलेला मंत्री आणि दुसरा बाहेर असलेला तो शिपाई. आतमधले सगळे कर्मचारी सुपरस्टार जे आहेत, सुपर क्लास 1 ऑफिसर आहेत, हे सगळे परप्रांतीय मराठी बांधव शिपाई म्हणून असतो आणि एक मंत्री म्हणून असतो. कारण का, मराठी बांधवामध्ये गुणवत्तेचा अभाव आहे असं नाहीये, पण इंग्रजी आणखीन आम्ही अवगत केलेली नाहीये. ग्लोबलायझेशनच्या युगामध्ये इंग्रजी जगावरती प्रभुत्व करायचं असेल तर ती आलीच पाहिजे, म्हणून ही इंग्लिश स्कूल आहे. पण इंग्लिश स्कूल आहे म्हणून मराठीला अजिबात कमी स्थान नाहीये या सनलाईटमध्ये. मराठी ही माय मराठी आहे, अभिजात दर्जा तिला आम्ही दिलाय. तेव्हा इंग्रजी सोबत मराठीचंही ज्ञान दिलं जातं. आणि हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, तिला तर सोडून अजिबात चालत नाही, ती तर आमचा श्वास आहे, म्हणून हिंदी सुद्धा घेतली जाते. मराठी, हिंदी यासोबत इंग्रजीवरती प्रभुत्व निर्माण करणारी ही शाळा जर असेल तर ती सनलाईट स्कूल आहे.
म्हणून या शाळेचा हेतू उदात्त आहे आणि ही खरी ज्ञानवंताची पुण्यनगरी आहे. खरी गरज आहे सर्वसामान्याला शिक्षण देण्याची. एका बाजूला पाहतात तर खूप मोठ्या मोठ्या शाळा आहेत, पण या लहान शाळेत खूप मोठं देण्याचं काम शिंदे सर करतायत. बंधूंनो, सर्वांनीच बोलावा असा हा सोहळा आहे.